आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत महानगरपालिकेचा दरवाजा सुरू करणार नाही. सफाई कामगारांचा थकलेला पगार तात्काळ मिळावा. किमान शंभर कामगारांना कायमस्वरूपी कामावर घ्या. महापालिका सफाई कामगार व विविध संघटनेच्या नेतृत्वाखाली आज महानगरपालिकेत आंदोलन. महानगरपालिकेच्या ठेकेदारीवर काम करणाऱ्या सफाई कामगारांचा थकलेला पगार तात्काळ मिळावा, किमान शंभर कामगारांना कामावर कायमस्वरूपी करून घ्यावे आणि किमान वेतन कायद्यानुसार वेतन मिळावे यासाठी पालिका सफाई कामगार व विविध संघटनेच्या नेतृत्वात आज सोमवारी दिनांक तेवीस पासून पालिका मुख्य प्रवेशद्वारावर बंद करून सफाई कामगारांचं धरणे आंदोलन सुरू आहे. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही महापालिकेचा दरवाजा सुरू करणार नाही असा ठाम विश्वास सफाई कामगारांनी आज व्यक्त केला. या संदर्भात कामगार नेते नागेश सातेरी व इतरांनी महापालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या अनेक सफाई कामगार काम करतात, त्यात महिला कामगार अधिक आहेत. त्यांच्या कामानुसार मोबदला देणे गरजेचे असताना कमी मोबदला महिन्याला पगार स्वरूपात मिळतो. ज्या ठिकाणी सफाई कामगार प्रामाणिक काम करत आहेत त्यांना न्याय मिळावा म्हणून हे आंदोलन कामगार दिनादिवशी हाती घेतल्याचं त्यांनी सांगितले.
महानगरपालिकामध्ये पौरकर्मिक दिनाचरण साजरा करत आहेत, तर त्याला धरून महानगरपालिकामध्ये गेली दीड वर्ष पौरकर्मिक शंभर लोकांना परमनंट करा म्हणून महानगरपालिकेने एक नोटिफिकेशन काढलेले आहे. त्या नोटिफिकेशन जर मला वाटतं आता जवळजवळ दीड वर्ष झालं, तरी पण ह्या पौरकर्मिक तीस चाळीस वर्षापासून जे महानगरपालिकामध्ये ऑनलाईन ऑफलाईनमध्ये जे काम करत आहेत त्या लोकांना शंभर त्या शंभर लोकांना याच्यामध्ये नेमणूक करायची आहे. तर आम्ही मधी कमिशनरला भेटून त्या शंभर लोकांना परमनंट करा म्हणून आम्ही एक लेटर पण दिलो, जवळजवळ मला अर्धा लेटर दिलो, तर त्याच्यावरती काही गंभीर महानगरपालिकाने विचार केलेला नाही आहे. तर त्याला आज महानगरपालिकामध्ये सफाई कर्मचारी दिन जे आज आचरणामध्ये आणायला येते त्याला अनुसरून आम्ही आज त्या कार्यक्रमाला सगळे आम्ही जे महानगरपालिकामध्ये परमनंट जे नाही झाले कामगार त्या सगळ्यांना घेऊन आम्ही इकडे आज धरणा कार्यक्रम केलेला आहे. जोपर्यंत आमचा ह्या शंभर लोकांना सफाई कर्मचारी लोकांना परमनंट करत नाही शंभर लोकांना, तोपर्यंत आम्ही या इकडनं आज महानगरपालिकांमधनं आमचा हा धरणा पूर्ण कर करणार नाही. जोपर्यंत त्यांनी इकडे येऊन आम्हाला लिस्ट लावेल तेव्हाच कुठे जाऊन आम्ही हा धरणा त्यांच्या विनंतीवरून आम्ही पुढे ढकलू शकतो. परंतु जोपर्यंत त्यांनी शंभर शंभर लोकांना इकडे आम्हाला लिस्ट लावत नाहीत तोपर्यंत आम्ही हा धरणा कंटिन्यू करणार आहे.
वेतन काय बोलत?
वेतन
वेतन व्यवस्थित देत आहेत का?
वेतन व्यवस्थित देत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला अनेक सांगतो, महानगरपालिकामध्ये ह्या पौरकार्मिकला सकाळी नाश्ता पण द्यावा, ब्रेकफास्ट पण द्यावा म्हणून एक सरकारचा आदेश आहे. जवळजवळ वर्ष झालं हुबळी, धारवाड, बेंगलूर, गुलबर्गा, म्हैसूर सगळीकडे ह्या लोकांना तुम्ही त्यांना ब्रेक ब्रेकफास्ट द्या, नाश्ता द्या म्हणून सरकारनं आदेश केलेत. तरी पण आम्ही ही बाब नगर महानगरपालिकेच्या कमिशनरच्या कानावरती घातलेलं आहे, त्यांना नजरेला आणलंय, तरी पण त्याच्यावरती अंमलबजावणी महानगरपालिकेमधनं झाली नाही झालेली नाही आहे. तसेच महानगरपालिकामध्ये आमचे जे दोनशे त्रेपन्न कामगार आहेत त्यांना त्यांना कायमस्वरूपी या आनंदवाडी, शहापूर, आमचं आजमनगर, त्याच्यानंतर तुमचं पौरकार्मिकवाडी आनंदवाडीमध्ये आणि आजमनगरमध्ये ह्या कामगारांना परमनंट निवास द्या म्हणून आमची एक मागणी आहे. फक्त चोपन्न लोकांना त्यांनी परमनंट मागणीचं एक कागदपत्र दिलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या लोकांना अजून दिलेलं नाही, ती पण आमची मागणी आहे. असे बरेच पुष्कळ महानगरपालिकामध्ये आमच्या मागण्या आहेत, ते मागण्या मान्य करायला तयार नाही. आणि तसं बघितलं तर महानगरपालिकेच्या ज्या कामगार जे आज दिन आहे, आज कामगारचे दिन आहे, तिकडे बघितलं तर आमचे सन्माननीय आमचे गौरव पंतप्रधान सन्माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब या पौरकार्मिकच्या कामगाराच्या दिवशी त्यांचं पाय धुवून त्यांचं पूजा करतात. आणि इकडे बघितलं तर महानगरपालिका बेळगावमध्ये त्या कामगारांचं एक पण मागणी मान्य करायला तयार नाही. मी सरकारला विनंती करतो, ह्या बेळगावच्या महानगरपालिकेच्या अधिकारी लोकांना थोडंसं कडक शिस्त पालन करावा म्हणून त्यांनी आदेश द्यावा. आणि ह्या बेळगावची जनता जी ह्या कामगारांचं जे कामगाराची मागण्या आहेत ते लवकरात लवकर मान्य करावं अशी मी सरकारला विनंती करतो.
गेल्या दीड वर्षापूर्वी कर्नाटक सरकारनं एकशे चोपन्न कामगारांना परमनंट करावं आणि त्यांना सगळ्या सुविधा, शासकीय सुविधा द्याव्यात म्हणून एक ऑर्डर काढलेली आहे. दीड वर्ष झाली, महानगरपालिकेनं अजून त्या ऑर्डरची दखल घेतलेली नाही आणि अंमलबजावणी केली नाही. केवळ आणि केवळ एक चोपन्न लोकांना परमनंट केले आहेत, बाकीच्या जवळजवळ शंभर लोकांना परमनंट करायचं आहे. काय अडथळा आहे कल्पना नाही. महानगरपालिकेचा ठरावही झालेला आहे की त्यांना कायम करावं. मग ही सारी जबाबदारी महानगरपालिका आयुक्तांची आहे आणि त्यांनी ते करावं, कारण जर ते प्रशासकीय पगाराला प्राप्त झाले तर त्यांना शासनाच्या सगळ्या सुविधा मिळतात, त्यांचं जीवन थोडं सुसह्य होते, अशी ही संपाची परिस्थिती आहे. आणि आयुक्तांना, केवळ आयुक्ताकडं हे आहे, आयुक्तांनी ताबडतोब याची अंमलबजावणी करावी. आणि मला सांगायला खरंच लाज वाटते की सध्याची महानगरपालिका, तिथं असलेले आमचे नगरसेवक किंवा अधिकारी यांना जनतेची कसलीही काळजी नाही. ही गोष्ट मी अत्यंत खेदाने या ठिकाणी नमूद करतो.
वारंवार कार्मिकावरती किंवा अंगणवाडी टीचर्सवरती का असा अ, जात हे होतो? काय कारण आहे?
हे सगळ्यात खालच्या वर्गातील आमचे इथले कर्मचारी आहेत. यांच्यावर अन्याय करणं सोपं सोपं जाते, यांना दडपणं सोपं जाते, पण त्यांना कल्पना नाही. हे जर संघटितपणे उतरले तर तुमच्या नाकी नऊ येतील. एकोणीसशे शहाऐंशीचं एक उदाहरण सांगतो मी. तीनशे कामगार एक्स्ट्रा आहेत म्हणून त्यावेळीच्या आयुक्तांनी एक ठराव आणला होता आणि दुर्दैवानं तो ठराव एक विरुद्ध पन्नास मतांनी मंजूर झाला. आम्ही संघटना बांधली, आंदोलन केलं, जेल झालं आणि त्याच वेळेला राष्ट्रपती झैलसिंग येणार होते. बेळगाव शहरात सगळा कचरा पडला होता. त्यावेळी जेलमधनं माझी मुक्तता केली आणि वाटाघाटी करून त्यावेळच्या सगळ्या मागण्या आमच्या त्यांनी मान्य केल्या होत्या. असं करण्याची ताकद कामगारांच्यातनं आली पाहिजे, एवढी माझी.